एनआयएचे प्रमुख सदानंद दाते पहलगाममध्ये दाखल झालेत. एनआयए प्रमुख सदानंद दाते घटनास्थळाची पाहणी करणार असल्याची माहिती आहे. सूरज सावंत आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, सदानंद दाते पहलगाममध्ये पोहोचलेले आहेत. काय परिस्थिती आहे सध्या तिथे आणि कोणकोणत्या गोष्टींचा आज तपास केला जाईल?
नक्कीच प्रज्ञा, प्रामुख्याने आपण पाहिलं तर सदानंद दाते आज स्वतः फील्डवरती उतरलेले आहेत. मागील जेव्हापासून हा हल्ला झाला त्याच्या मागची संपूर्ण जी कहाणी आहे त्याचा त्यांनी संपूर्णतः अभ्यास केलेला आहे. आतापर्यंत आपण पाहिलं तर तीन ते चार वेळा डिजिटल मॅपिंग त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या खेडेपाड्यात देखील सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं. चारशेहून अधिक लोकांच्या चौकशा झालेल्या आहेत. त्याचबरोबर जे त्या ठिकाणी घटनास्थळी होते ते एकशे वीस लोक हे देखील एन I एच्या संपर्कात आहेत. या सगळ्यांचे जबाब घेतल्यानंतर ही डिजिटल मॅपिंग झालेलं आहे आणि आता स्वतः या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास करून दातेसाहेब त्या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रामुख्याने जर पाहिलं जाईल की हे दहशतवादी नेमके आले कुठून, कारण आपल्या बॉर्डर्स ज्या आहेत त्या देखील सील आहेत, मात्र कुठे नेमकी चूक राहिली आहे आणि तिथनं हे दहशतवादी आत आलेले आहेत हे प्रामुख्याने आहे. त्याचबरोबर त्यांना वेपन कुठनं पुरवली हे ते आधीच घेऊन आले होते का इकडनं स्थानिकांकडनं काही मदत झाली आहे याचा देखील संशय आहे. त्यामुळे असा एक संशय व्यक्त केला जातोय की हे लोक पर्यटक म्हणून त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर या संपूर्ण घटना घडली आहे का असा संशय आहे. त्यामुळे हॉटेल ती बरोबर ती ज्या ती पहलगामला जाणारे जे रोड्स आहेत तिथले देखील सी सी टी व्ही तपासले जात आहेत. श्रीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात सर्च ऑपरेशन सुरू आहे. आज प्रामुख्याने या संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी घेतला जाईल ग्राउंड रिपोर्टवरती की हे नेमके आलेले कुठून आहेत आणि त्यांना शस्त्रसाठा कुठून मिळालेला आहे, स्थानिकांची काय मदत झाली आहे का, या सगळ्यांचं होईल. डिजिटल मॅपिंग ऑलरेडी झालेली आहे. न्यायवैद्यक प्रयोगशाळेत अनेक पुरावे हे देखील पाठवण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी असलेल्या व्यक्तीपैकी कोण त्यांच्या संपर्कात होतं का हे देखील पाहिलं जाणार आहे. कारण एका दहशतवाद्याने तिथल्या पर्यटकांचा मोबाईल खेचून घेतला होता आणि त्याने कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे डम डाटा देखील जमा केलेला आहे. त्यामुळे आज प्रामुख्याने फील्डवर उतरून सदानंद दाते हेच पाहतील की या दहशतवाद्यांना खतपाणी घालणारं नेमकं कोण आहे, त्यांना मदत करणारा कोण आहे आणि यांना मार्गदर्शक कोण होतं या संपूर्ण हल्ल्याच्या मागचं. त्याचबरोबर ती बॅलिस्टिक रिपोर्ट देखील आज येईल आणि त्यामध्ये हेही प्रामुख्याने कळेल की यांना जे वेपन्स आहेत ते नेमके कुठलेले आहेत आणि कुणी पुरवलेले आहेत, कारण त्याच्यावरती जो नंबर्स असतात त्यावरनं ते आयडेंटिफाय होतात की ते कधी बनलेलं आहे, कधीचं आहे.
हम्म
त्यामुळे या सगळ्याच गोष्टींचा जे महत्त्वाच्या पुरावे आहेत हे आज पाहिलेलेच आहेत. त्यामुळे आज सदानंद दाते या ठिकाणी आल्यामुळे त्या तपासाला देखील वेग आलेला आहे. या संपूर्ण जे जबाब त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी होते त्यांचा देखील जबाब नोंदवण्यात आलेला आहे. त्यांच्यातनं काही महत्त्वाच्या गोष्टी निदर्शनास आल्यात का त्या देखील या ठिकाणी व्हेरीफाय केल्या जाऊ शकतात. त्यामुळे सदानंद दाते आज पहलगामला या
बरोबर आहे. त्यामुळे वेगवेगळ्या अँगलनं आज तपास केला जाणार आहे आणि खुद्द सदानंद दाते आज पहलगाममध्ये पोहोचतायत. त्यामुळे आज तपासाअंती काय हाती लागतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. सूरज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.